करते त्यांनी श्री शैलेश मोठं कार्य करणारी ही सगळी व्यक्तिमत्व आहेत, पण या ठिकाणी सावरकरांच्या विचारांनी प्रेरित झालेले सावरकरांचे भक्त आणि संवेदना परिवार संस्थेवर ज्यांचा अतीव लोभ आहे अशी व्यक्तिमत्व, एवढाच यांचा परिचय मी करून देणार आहे. मी यानंतर
छेद आणि गुणजात जातीभेदाचा उद्धार. आज 100 वर्षानंतर देखील योगी आदित्यनाथ म्हणाले, "बटेंगे तो कटेंगे." स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणतात, "एक है तो सेफ है." सावरकरांचा विचार, त्यांचा उच्चार हा असा आज 100 वर्षानंतर देखील प्रतिध्वनित झालेला आपल्याला आढळतो. हाच सावरकरी विचारांचा विजय आहे. एकूण राष्ट्राचा कालखंड जर आपण लक्षात घेतला तर आपण जे कर्तव्य केलेलं आहे ते एका छोट्या बिंदूप्रमाणे आहे आणि खरी लढाई मात्र इथून पुढे सुरू झालेली आहे. कारण ज्या शक्ती पराभूत झाल्या, ज्या प्रवृत्ती पराभूत झाल्या, त्यांची शक्ती जरी कमी असली तरी उपद्रव मूल्य हे वाढत चाललेलं आहे. त्यांना भारताचा पाकिस्तान करायचा आहे. बांगलादेश मुद्दाम म्हणालो नाही, कारण बांगलादेश हे देशाचं नाव आहे, पाकिस्तान ही विचारसरणी आहे. आणि म्हणून येती 5 वर्ष ही आपल्यासाठी, हिंदू समाजासाठी आंदोलनाचा काळ असणार आहे. आपण ज्या ज्या लोकप्रतिनिधींना निवडून दिलं आहे त्या त्या लोकप्रतिनिधींपर्यंत आपली संघटना असो किंवा आपला वैयक्तिक वापर करून पत्र पाठवून, आपण जर सोशल मीडियावर जर असाल तर ट्विटरच्या माध्यमातून सतत प्रश्न विचारून जी एक समांतर व्यवस्था या संविधानाला आव्हान देत उभी राहिलेली आहे तिचा निचरा करण्यासाठी प्रयत्नशील राहिलं पाहिजे. अनेक महत्व आपल्या प्राणांची बाजी लावली, जे हुतात्मा झाले आणि जे विजयी वीर ठरले त्यांना सादर नमन. ससन्माननीय व्यासपीठ आणि राष्ट्रभक्त श्रोते हो, सर्वप्रथम मी आपलं अभिनंदन करू इच्छितो. दिनांक 20 नोव्हेंबरला आपण आळस न करता, सुट्टीवर न जाता रांगा लावून जे आपलं कर्तव्य पार पाडलं, त्याच्यामुळे दिवाळीनंतर 23 नोव्हेंबरला आपल्याला पुन्हा एकदा दुसरी दिवाळी साजरी करता आली.
सगळे फतवे, सगळे जातीयवादी विचार आपण गाडून टाकले. फादर आणि चादर यांना डावलून हिंदुत्ववादी शक्ती म्हणून महाराष्ट्र पुन्हा एकदा भारताचा खडगहस्त ठरलेला आहे. आणि त्याहून आनंदाची बातमी, उद्या नागपूरकरांचं लाडकं व्यक्तिमत्व, महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदी विराजमान झालेलं आपण बघणार आहोत. मगाशी निवेदिका महोदयांनी सांगितलं की सावरकरांचे विचार हे आजच्या काळाला गरजेचे आहेत.
दादा, दादा.
आज ब्रिटिश नाहीत, मग सावरकरांचे हिंदुत्ववादाचे विचार जे आहेत ते आपल्याला गरजेचे आहेत. सावरकरांचं हिंदुत्व म्हणजे हिंदूंचं एकत्व आणि त्यांच्या अधिकारांचं संरक्षण. मग ते अधिकार जन्मसिद्ध असोत, धार्मिक असोत, सामाजिक असोत किंवा राजकीय असोत, या सगळ्या अधिकारांचं संरक्षण करणं म्हणजे हिंदुत्व आहे.